त्यांना दादांना ताईंना तुमच्या आणि आमच्या परिस्थितीचं गांभीर्य नाही. त्यांच्याकडे दोन दोन लाखाचे फटाके फुटतील, त्यांच्याकडे दोन दोन लाखाच्या लाइटिंग लागतील बंगल्यांना, घरांना. मात्र आज आमच्या शेतकऱ्याची दिवाळी ही काळी होते. याला कारणीभूत जर कोणी असेल ते दादा आणि ताई. की जर आम्हाला कर्जमुक्तीतून बाहेर काढणार नसाल, आमच्या भावनेशी खेळून आमची फसवणूक तुम्ही करणार असाल तर हा जळगाव जिल्ह्यातला शेतकरी पेटून उठेल. विषय नमस्कार. शेतकरी आक्रोश समितीच्या शेतकऱ्यांचं अभिनंदन करत असताना जो आक्रोश आपण मीडियाच्या माध्यमातून एक त्या ठिकाणी अमळनेरच्या घटनेचं राजकारण करत महिलांचा सहानुभूती घेता येईल का हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं. होय, आम्ही आक्रोश केला, होय आम्ही धारेवर धरलं, होय आम्ही जाब विचारला, होय आम्ही संतापात त्या ठिकाणी प्रशासनाला धारेवर धरलं आणि ताई आणि दादाला जाब विचारला. आणि जाब नसेल त्या ठिकाणी देता येत तर त्या ठिकाणी आक्रमक होता येईल काही भूमिका घेतली. याचं कारणच ते होतं की जे काल जो जी आर त्या ठिकाणी प्रकाशित झाला त्यामध्ये अमळनेर आणि चोपडा एकही शेतकरी आणि एकही एकर नाव त्या ठिकाणी हा संताप त्या ठिकाणी होता. माझ्या शेतकरी बंधूंनो, साने गुरुजींचा पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या आता उठो सारे रान, आता पेटो सारे रान, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लावू प्राणाला प्राण, ही भूमी इतक्या या सगळ्या विळख्यामध्ये जातीवादीच्या आणि तिकिटाच्या अडकून मूठभर तरुण त्यांच्या हातचे बावले होतात तरी कसे आहेत? अरे ज्या वेळेस माझ्या तालुक्याचं नाव एकाही शेतकऱ्याचं एकही एकर नसेल तर का पेटून उठत नाहीये? जेवढी तत्परता उन्मेष पाटलाचा पुतळा जाळताना दाखवली ना, तेवढी तत्परता अमळनेर तालुक्याचं चोपडा तालुक्याचं नाव टाकताना का तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली नाही? आणि तरुणांनो, हा तुम्ही त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आक्रमक झाले त्याचं मला वाईट वाटत नाही, पण तुम्ही शेतकऱ्यांसाठी कधी आक्रमक होणार? आणि म्हणून आज तुम्हाला मी काही स्पष्ट फसवणूक सरकारच्या माध्यमातून ताई आणि दादाच्या नाकर्तेपणाचं पुन्हा एकदा स्पष्ट जी आरच्या माध्यमातून पर्दाफाश त्या ठिकाणी झालेला आहे. बघा, नंबर एक, तीन लाख सत्तावीस हजार पंचवीस हजार खातेदार, दोन लाख सत्तेचाळीस हजार हेक्टर. अरे घोषणा तीन हेक्टरची, काय सांगितलं? तीन हेक्टर आपण त्या ठिकाणी करणार मदत.
दोन हेक्टरची मर्यादा होती, दोन हेक्टरची मर्यादा वाढवून आम्ही ती तीन हेक्टरपर्यंत केलेली आहे.
जी आर दोन हेक्टरचा आणि क्षेत्र किती? जर तीन लाख पंचवीस हजार शेतकरी असल्यावर शेत किमान एक हेक्टर पकडलं किती होतं? तीन लाख पंचवीस हजार हेक्टर. पण मदत मात्र त्या ठिकाणी आपण जेव्हा बघतोय तर दोन लाख सत्तेचाळीस हजार हेक्टर म्हणजे केवळ काही ठिकाणी वीस गुंठे, तीस गुंठे, चाळीस गुंठे, पन्नास गुंठे, म्हणजे शेतकऱ्यांची संख्या वाढवून क्षेत्र कमी करत प्रत्येकाला त्या ठिकाणी अनुदान कुठेतरी वाटप केल्याचा चित्र आभास तयार करायचा आणि आम्ही केलं केलं मीडिया आणि त्यातून परत चित्र तयार करायचं आणि आम्ही शेतकऱ्यांचे कशा पद्धतीने शब्द पाळला हे चित्र तयार करण्याचा भाजपाचा कुटील डाव शेतकऱ्यांना आपल्याला हाणून पाडायचा आहे. यांना जाब विचारावा लागेल, तीन हेक्टरचा तुम्ही दिलेला शब्द का पाळला नाही? दोन हेक्टरचा जी आर काढला तो देखील पाळला नाही. आणि या पलीकडे जाऊन जिरायत बागायतचा प्रश्न येतो कुठे? खरीपात अतिवृष्टी, सातत्याचा पाऊस, त्यामुळे झालेलं नुकसान आहे, त्यामुळे जिरायत बागायत नाही, सरसकट सर्व क्षेत्र घ्यायला हवं होतं. किमान ज्या शेतकऱ्यांचे तुम्ही पंचनामे केले ते तरी घ्यायला हवे होते, ते देखील नाही. माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्या लक्षामध्ये येत आहे का मी काय सांगतो? जर वैती बागायत लागवडी खाली असलेलं पेरलेलं क्षेत्र शंभर टक्के अतिवृष्टीने गेलं तर जिरायत बागायचा काय प्रश्न? सगळ्यांना बागायतच धरायला हवं होतं, पण तिथेही खेळ, क्षेत्रामध्येही खेळ. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं,
जिल्ह्यामध्ये सगळेच तालुके आपण या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये घेतलेले आहेत. जे गरजू शेतकरी आहेत, जे आवश्यक आहेत, जे खरंच नियमाप्रमाणे बसतायत, ते सर्वजण त्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जिल्ह्यामध्ये सगळेच तालुके आपण या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये घेतलेले आहेत. जे गरजू शेतकरी आहेत, जे आवश्यक आहेत, जे खरंच नियमाप्रमाणे बसतायत, ते सर्वजण त्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे.
अमळनेर आणि चोपड्याचं नाव नाही, संताप आणणारी आज ही जी आर पर्दाफाश या ताईच्या आणि दादाच्या नाकर्तेपणाचा झाला आहे. भावांनो, दादाची ठेकेदारी सुरू आहे, ताईची प्रेस सुरू आहे. त्यांना दादांना ताईंना तुमच्या आणि आमच्या परिस्थितीचं गांभीर्य नाही. त्यांच्याकडे दोन दोन लाखाचे फटाके फुटतील, त्यांच्याकडे दोन दोन लाखाच्या लाइटिंग लागतील बंगल्यांना, घरांना. मात्र आज आमच्या शेतकऱ्याची दिवाळी ही काळी होते. याला कारणीभूत जर कोणी असेल ते दादा आणि ताई, ज्यांनी आमच्या भावनेशी खेळण्याचं पाप केलं. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करेन की जर आम्हाला कर्जमुक्तीतून बाहेर काढणार नसाल, आमच्या भावनेशी खेळून आमची फसवणूक तुम्ही करणार असाल, तर हा जळगाव जिल्ह्यातला शेतकरी पेटून उठेल. विशेषतः साने गुरुजींच्या पदस्पर्शाने पावन झालेली अमळनेरची भूमी, आता उठू सारे रान, आता पेटू सारे रान. उन्मेष पाटील हा एकोणीसशे त्र्याण्णव ला साने गुरुजी जन्मशताब्दी अभियानातला साने अमळनेरमधून तयार झालेला बापू काळदाते, ज्यावेळी युक्रांदचे आशांच्या मुठी मुशीतून तयार झालेला कार्यकर्ता आहे. हा कार्यकर्ता ठेकेदारी किंवा प्रेसने लाभान्वित झालेला कार्यकर्ता नाहीये. त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की आपल्याला या जुलमी शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणाऱ्या, फसवणाऱ्या आणि राजकारण करून महिलांचा आधार घेत त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने चित्र निर्माण करणारा उन्मेष पाटील कधी अवमान त्या ठिकाणी महिलांचा केला नव्हता, पण ताई आणि दादाला जाब विचारला. त्यामुळे आज जिल्ह्यातले नव्याण्णव टक्के शेतकरी कॉमेंट देत आहेत, सांगतायत की आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यामुळे मूठभर जे लाभार्थी जरी त्या ठिकाणी समोर आंदोलन करताना दिसत असले, पण ताकदीने मूठ आळून शेतकरी माझ्यासोबत आहे याचा अभिमान मला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आता उठू सारे रान, आता पेटू सारे रान, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लावू प्रणाला प्राण. आणि या काळी दिवाळी साजरी करणारा लावणाऱ्या सरकार आणि ताईदादाचा निषेध आपण करूया.